नमस्कार, मी गायत्री अग्रवाल. maharashtra gramin newsमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ठळक बातमी.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे महागाव तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात आयोजन. महागाव आज देशाचे पंतप्रधान श्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो मन की बात हा कार्यक्रम सुरू केला होता, त्या कार्यक्रमाचा आज एकूण शंभरावा भाग संपन्न झाला असून या कार्यक्रमाचे आयोजन महागाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आले आहे. आज तालुक्यातील बिजोरा या गावामध्ये महागाव उमरखेड विधानसभेचे माजी आमदार श्री राजेंद्र नजरधने यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये बिजोरावासियांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शविला. कार्यक्रमाला माजी आमदार राजेंद्र नजरधने, विलासराव कवाने, पवार सर, भगवानराव गावंडे, दिगंबर मोहोकर, शिवाजीराव गावंडे यांच्यासह मोठ्या प्रमाणामध्ये गावकरी उपस्थित होते. महागाव तालुका प्रतिनिधी गजानन लांडगे.